छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जवळ झालो आहे आपण किल्ल्याच्या.
श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
तुमचं सर्वांचं शिवतीर्थ किल्ले रायगडावरती सहर्ष स्वागत आहे. बघा, या अगोदर राजधानी रायगड किल्ला पाहिला असं नसेल पाहिला तर राजधानी रायगड किल्ल्याची प्रत्यक्षात ओळख आणि भेट. आपण सर्वजण गडावरती दीड हजार पायरी चढून आला. ही गडाची पुढची बाजू आहे. तुम्ही रोपवेवरती आला, रोपवे प्रोजेक्ट सध्या बंद आहे. ते गडाची बॅकसाईड नंतर आपण बॅकसाईडकडे जाणार आहोत. गडाचा पूर्ण परिसर बाराशे एकराचं क्षेत्रफळ आहे. बघा, पूर्ण गड फिरण्यासाठी दोन ते तीन दिवस लागतात बघा. आणि ह्यापूर्वी रायरी नावाने ओळखला डोंगर जावळेचे चंदाराव मोरे आदिलशहाचे सरदार यांच्याकडून छत्रपती शिवरायांनी पंधरा मे सोळाशे छप्पन ला रायरीचा डोंगर जिंकला. त्याच्या अगोदर जावळेंच्या मोऱ्यांना छत्रपती शिवरायांनी प्रेमाने पत्रवलं होतं की जावळेचे मोरे तुम्ही आपल्या तुम्ही आपल्या स्वराज्यात येऊन सामील व्हा. जावळेंच्या मोऱ्यांनी छत्रपती शिवरायांना युद्धाचं चॅलेंज केलं. राजांनी एकशे पंचेचाळीस निवडक सैनिक जावळी खोऱ्यावरती आक्रमणासाठी पाठवले. जावळी खोऱ्यात चंदाराव मोऱ्यांचा चुलतभाऊ हनुमंतराव मोरे यांचा वध जावळी खोऱ्यात झाला आणि चंदाराव मोरे राजांना राजधानी रायगडावरती शरण आला. ज्यावेळी डोंगर जिंकला त्यावेळी राजांसोबत होते मोरोपंत पिंगळे मंत्रिमंडळ. मोरोपंत पिंगळे आणि महाराज गडाचे पायथ्याशी आले. राजांनी मोरोपंतांना विचारलं की पंत, तुम्ही जो रायरी रायरी म्हणायचा तो हाच का तो रायरी? तेव्हा राजांच्या तोंडून उद्गार वाक्य आले ते म्हणजे असे की राजा खासा जाहुनी पाहता गड बहुत चकोट, चौथर पहा गडाचे कडे तासल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच, प्रजन्य काळी कधी कड्यावर गवत देखील उगवत नाही, धोंडा तासीव एकच आहे, दौलत बाधा पृथ्वीवरती चखोट गड खरा परंतु उंचीने थोडका, दौलत बाधेच्या दशगुणी उंच, ऐसे देखून छत्रपती शिवाजी राजे संतृप्त झाले आणि बोलले की तख्तास जागा हाच गड करावा. तख्त म्हणजे राजधानीसाठी राजांनी रायगडाची निवड केली. पहिले राजधानी राजगड पुणे जिल्ह्यात वेल्ह्या तालुक्यात, दुसरी राजधानी ही रायगड. आणि आता आपण सर्वजण गडावरती पायी चढून आला, मध्ये पूर्ण सपाट भाग लागला, त्याचा वरचा कडा तो हिरकणीचा कडा. आता आपण ज्या गेटमध्ये वरती आला त्या गेटचं नाव इतिहासात महादरवाजा, मुख्य दरवाजा. तो गेट खालून पण दिसत नाही, वरतून पण. मुख्य दरवाजा आहे गोमुखी दरवाजा. हत्तीच्या सहाय्याने शत्रूंनी जरी मारा केला तरी हत्ती सहजासहजी वळू शकत नाही. आपण जे गेटमध्ये वरती हा गोमुखी दरवाजा, म्हणजे त्या गेटचं नाव इतिहासामध्ये महादरवाजा, मुख्य दरवाजा. आणि आता आपण जे तलावाकडून वरती आलो त्या तलावाचं नाव इतिहासात हत्ती तलाव. अशी गडावरती प्रशस्त मोठी पाण्याचे अकरा तलाव आहेत, अकरा आणि चौऱ्याऐंशी मोठे पाण्याचे हौद आहेत. म्हणजे यातून दगड काढून बांधकामाला वापरले, लोकांना पाणी मिळालं, बांधकामाला दगडे मिळाले. आता शासनाची स्कीम आहे पाणी अडवा पाणी जिरवा, ही स्कीम त्या काळात आपल्या राजाने राबवली. जिथे खाणी निर्माण झाल्या तिथे भिंत बांधून उतार भागाला पाणी अडवलं गेलं, म्हणजे लोकांना पाणी मिळालं, बांधकामाला दगडे मिळाली. या तलावाचं नाव हत्ती तलाव. त्या काळात दोन हत्ती आणले, त्यांचं वर्णन पुढे तुम्हाला राजसभेत सांगण्यात येईल. त्यांना आंघोळ करण्यासाठी साठी पाणी पाणी पिण्यासाठी हे सेपरेट तलाव होता. आता आपण गंगासागर तलावाकडून बाल्य किल्ल्याकडे जाणार आहोत. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
ते गंगासागर तलाव बघ, बत्तीस फूट तलाव खोल आहे, दोनशे फूट तलावाचे पूर्णपणे गोलाई आहे बघ.
हो.
त्या काळात आपल्या राजांच्या राज्याभिषेकाला सात नद्यांचं पाणी आणलं, ऐकून वाचून माहिती आहे. उरलेलं पाणी ह्या तलावामध्ये विसर्जित केलं म्हणून या तलावाचं नाव इतिहासात तीर्थ पवित्र गंगासागर तलाव.
गंगासागर.
ह्याच्यावर एक कविता आहे ती म्हणजे अशी की गंगा, यमुना आणि नर्मदा त्यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आलेले सप्त सात नद्यांचे पाणी, जडले राज्याभिषेकासाठी जले हे झाले तीर्थांची घरं, नाव तयाचे पवित्र. आपण सर्वजण ज्या ठिकाणात ज्या महालामध्ये उभं आहोत त्याला इतिहासात राण्यांच्या महालांचा भाग म्हटलं जातं बघा. छत्रपती शिवरायांना आठ राण्या होत्या, आठ. रायगडावरती सहा राहायच्या, सहा राण्यांचे सहा महाल सलग एका लाईनीमध्ये. मग दोन राण्या राहायचे कुठे आपला प्रश्न पडतो. सईबाई राजगडावरती पुण्यामध्ये आणि पुतळाबाई गडाच्या खाली पाचडगाव बोर्ड लागला बघा, तिथे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या सेवेला खाली पुतळाबाई राहायचे बघ. सर्व राण्यांची नावं सांगतो. सईबाई सोयराबाई, काशीबाई सकवारबाई, लक्ष्मीबाई गुणवंतबाई, पुतळाबाई आणि सगुणाबाई. आपल्या स्वराज्यात सैनिक कमी होते, स्वैरसंबंध वाढावा म्हणून राजांनी नामावंत सरदारांच्या मुलींशी लग्न केले. त्या काळात ते पॉलिटिकल राजकारण होतं. हा पूर्ण एका राणीचा एक माल, पुढचं हॉल, बेडरूम, पाठीमागे त्यांचं स्वयंपाकघर, एक विंडो आतमध्ये हवायला, पलीकडे त्या काळातली शौचालयाची रचना, टॉयलेट सिस्टीम. आणि जेवढे आपल्याला गडावरती इमारती पाहायला मिळते त्यांच्यावरती लाकडाची छतं होते आणि मातीची कौलं. दहा मे अठराशे अठराला इंग्रजांचे दोन अधिकारी, त्या अधिकाऱ्यांची नावं आहेत मेजर हॉल आणि कर्नल पॉर्थल. गडाच्या खाली डोंगर आहे, त्या डोंगराचं नाव इतिहासात पोटल्याचं डोंगर. तिथून ब्रिटिशांनी तोफेचा मारा केला. तेव्हा रायगडावरचे वास्तू इमारती हे अकरा ते बारा दिवस पूर्णपणे जळत होते. आता भिंतींचे अवशेष चौथरे पाहायला मिळतात. त्या काळात बांधकाम जॉईन करण्यासाठी चुना, गुळ आणि शिसं वापरले म्हणून बांधकाम फिट राहिले बघा. गडावरच्या पूर्ण इमारती बांधण्यासाठी चौदा वर्ष लागले बघा.
पंधरा मे सोळाशे छप्पन ते सोळाशे सत्तर पर्यंत गडाचे बांधकाम चालू होते.
चालू.
ज्याने गड बांधला त्या आर्किटेक्ट इंजिनियरचं नाव आहे सेवे चठाई तत्पर हिरोजी इंदुलकर.
इंदलकर.
स्वतःचं घरदार वाडा जमीन जुमला एकूण गड बांधला आणि गड बांधून झाल्यानंतर राजांनी हिरोजी इंदुलकरांना विचारलं, तुम्हाला काय बक्षीस हवंय? हिरोजीने बक्षीस काय मागितलं असेल तर फक्त एका दगडात नावाची पाटी, त्यांच्या नावाची पाटी पुढे आहे, माहिती त्या ठिकाणावरती आपल्याला सांगण्यात येईल.
हो सर.
आता आपण सर्वजणांच्या गेटमधून वरती आलात ना, हा पालखी दरवाजा समोरचा, आणि समोर उंच भिंतवाला दिसतो बघा, हा मेना दरवाजा.
हम्म.
रोपवेने वरती आला सर, रोपवे सध्या बंद आहे आता. ती गडाची मागची बाजू आणि वरती चढून म्हणजे गडाची पुढची बाजू.
कोण?
पूर्वीच्या काळात मेना आणि पालखी हे दोन प्रकार राहायचे. मेना बंद, पालखी ओपन. मेना म्हणजे शिवरायांच्या राण्या किंवा राजघराण्यातील स्त्रिया.
राहणार श्रीयदांच्या
संध्याकाळच्या वेळी हवेशीर ठिकाणी बसण्यासाठी मेन्यात बसून या मार्गाने जायचे. म्हणून गेटचं नाव इतिहासामध्ये मेना दरवाजा. पालखी म्हणजे त्या काळात आपल्या राजांची, मासाहेबांच्या गडाच्या खालून पालखी आली, इथून आतमध्ये यायची, वाड्यातून पालखी मग सिंहासन राज सदरेकडे जायची, म्हणून याचं नाव पालखी दरवाजा.
ओके. बरोबर. तिकडे जात
आणि आता आपण ज्या चौथऱ्यावरती बसलेलो आहेत ना, प्रत्येक महालासमोर दगडांचे चौथरे पाहायला मिळतात बघ. त्या काळातल्या नोकरांना दास दासी म्हटलं जातं. राण्यांच्या सेवेकरता त्या काळात जे दास दासी नोकर होते त्यांची राहण्याची ह्यांच्यावरती छोटी घरं होती.
इथंच होत.
हा, म्हणजे त्या काळातले होते हे सर्वंट्स क्वार्टर्स. आता दगडी चौथरा पाहायला मिळतो. आता एवढं गडाचं वैभव होतं त्या काळात पूर्ण राजधानी रायगडाचं वैभव कसं असेल कल्पना करा. समोर खाली काही चौकोनी भिंतींचे वाडे दिसतात बघा समोरचे, हे अष्टप्रधान मंत्रिमंडळांचे वाडे आहेत बघा.
हम्म. बरोबर.
महाराजांच्या काळात आठ मंत्री होते, त्या आठ मंत्र्यांचे आठ राहण्याचे वाडे, मंत्र्यांचं ऑफिस, सेक्रेटरी, सचिवालय पुढे मी तुम्हाला दाखवण्यात येईल. त्यावरती पाच वाडे आहेत, खाली कोपऱ्यात झाडं दिसतात ना, त्या झाडांच्या खालच्या बाजूला तीन, अशा आठ मंत्र्यांचे आठ वाडे.
हो.
समोर इथे जाळीवाले तीन खड्डे आहेत. पहिली आपण माहिती घेऊ, नंतर आपण खड्डे बघायला जाणार आहोत. हे खड्ड्याने इतिहासात धान्य कोठार किंवा कैद्यांची कोठडीचं बोललं जातं बघा. दहा ते बारा वर्षापूर्वी इथे आला असेल बोर्ड होतं कैद्यांची कोठडी.
काळ कोठडे.
परंतु महाराज इथे मध्ये कशी कैदी ठेवतील, खाली मंत्र्यांची घर आहेत, इकडे राणीमान, आतमध्ये राजांचा वाडा, मध्ये दाशी वसा.
काळ कोठडे.
तर आपल्या राजांच्या काळातली धान्यांची कोठारच आहेत. राजेनंतर गडावरती पेशवे आले, पेशव्यांनी खड्ड्यांचा उपयोग कैदी ठेवायला केला.
कैदी ठेवायला.
सात दिवस गुन्हेगारांना ठेवायचे, आठव्या दिवशी गुन्हेगारांचा गुन्हा कबूल नाही झाला की शेवटला टकमक टोकावरतून पोत्यात भरून फेकून दिलं जायचं.
फेकून द्यायचं.
परंतु आपल्या राजांच्या काळातली ही धान्यांची कोठारच आहेत. पहिला बावीस फूट खड्डा खोला, दोन नंबर वीस, तीन नंबर पंधरा. त्या काळात लाकडी शिडीने उतरून धान्य काढलं जायचं. समोर जे आपल्याला डोंगर रांगा दिसतात ना, त्या सह्याद्रीच्या रांगा आहेत बघा.
हम्म.
चारी बाजूने सह्याद्री पर्वत रांगाने गडाला वेढले, परंतु रायगडाचे वैशिष्ट्य आहे कोणतीही सह्याद्रीची पर्वतरांग रायगडाला टच जॉईंट झालेली नाही बघा. सेपरेट डोंगरामध्ये राजाने तख्तास राजधानीसाठी रायगडाची निवड केली. या डोंगर रांगांच्या खालचं फॉरेस्टवाला भूभाग दिसतं ना, ह्याला जावळीचं खोरं म्हटलं जातं बघा. ऐकून वाचून माहिती असेल. या जावळी खोऱ्याची एक म्हण आहे, एक वेळेस अस्वलाच्या केसात आपल्या डोक्यातले ऊस सोडलेले सापडेल, परंतु या घनदाट जंगलात बलाढ्य देहाचा मोकाट सोडलेला हत्ती कधीच सापडू शकत नाही. असं घनदाट जंगल, सूर्याचं किरण देखील खाली धर्तीवरती पोहोचत नाही, जमिनीवरती, असं घनदाट जंगल आहे. जाळीवाले खड्डा बघून वाड्या बघून बसून समोर पुढे प्लास्टर केले आडवी खिडक्यांवाले भिंती दिसते का समोरची?
हो.
त्या भिंतीच्या आतमध्ये दरबार सिंहासन, जिथे आपल्या राजांचा राज्याभिषेक झाला, आपण जाणार आहोत. त्या भिंतीपर्यंत हा छत्रपती शिवरायांचा राहता राजवाडा होता.
पुढे सर.
प्रशस्त त्या काळात वरतून हे दोन मजले होते, लाकडाचे दोन मजले, आतमधून मखमली पडद्याने पैठणी कापडाने सजवलेला राजांचा राहता राजवाडा.
अरे वा.
त्या काळात आपल्या राजांच्या राहत्या राजवाड्याचं वैभव कसं असेल कल्पना करा. याच वाड्यात याच महालात आपल्या राजांचं निधन झालं तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला, पन्नासव्या वर्षी. समोर आपल्याला तीन पायऱ्यावाला चौथरा दिसून समोरचं फाउंडेशन आहे. हे आपल्या राजांचं मुख्य राहण्याचं घर बेडरूम होतं. याच्यावरती आपल्या राजांचं निधन झालं. इथे कोणत्या ठिकाणावरती कोणत्या जागेवर झालं असं नोंद नाही, परंतु इथेच झालं.
हेच.
इथून पुढे दीड किलोमीटरवर पुढे शेवटला एक मंदिर दिसतं बघा, आपण जाणार आहोत तिकडे, जगदीश्वराचं मंदिर आहे. हे मंदिर इथून पाहिले तर मशीद सारखं दिसतं बघा, दिसतं का?
हो ना.
त्या काळात गडावर जर का मोगल लोक मोगल सत्ता आल्या, त्यांना वाटायला पाहिजे मशीद आहे, मंदिराची नासधूस तोडफोड करू नये, म्हणून मंदिराचा आकार डिझाईन बाहेर मशीद सारखे, आतमध्ये मात्र शिवलिंग शंकराची पिंड. मंदिराच्या पुढच्या बाजूला शंकूसारखं छत्र व्हाईट कलरचं वरती आपल्या राजांची समाधी. राजे आपले शंकराचे भक्त होते, म्हणून राजांच्या देहेकडे लागणे शंकराच्या मंदिरासमोर समाधी मंदिराची माहिती तिथे आपण घेणार आहोत. वाड्यामध्ये असे चार चौथरे आहेत, प्रत्येकाची माहिती त्या त्या ठिकाणावरती घेऊया. या उजव्या हाताला ह्या पाण्याच्या टाक्या समोरच्या. आता आपल्या घरी सिमेंट सिंटॅक असतात नाही बघा, हा ह्या पाण्याच्या टाक्या.
हीच का?
पूर्वी पाणीकर लोक होती, कावडीने खांद्यावर पाणी आणून इथे आतमध्ये स्टोरेज केलेलं आहे, राजांपुरचं लागणारं पिण्यासाठी पाणी.
स्टोरेज असेल.
आणि समोरचं चौकोन दिसतो ना, हे आपल्या राजांचं आंघोळ करण्याची जागा, स्नानगृह, टपात सिस्टम. हा, त्या काळात लाकडी शिडी छोटी होती स्टेपची, तिने उतरलं आहे. हे पूर्ण आउटलेलं ड्रेनेज सिस्टम.
हम्म.
अजूनही साफसफाई केली ना, आता साफसफाई करते सर.
ड्रेनेज असेल.
ते समोर टाकसाळ रूम आहे, ते आपल्याला खिडक्यांवाली इमारत दिसते बघा समोरची, ही त्या काळामध्ये एकावर एक अशी सात मजली होती बघा, सात, एकावर एक सात.
हो. बाप.
ह्याच्यावरती चार मजली पडले, आता तीन मजली विजयस्तंभ. त्या काळात आपले राजे कोणता गड किल्ला जिंकून आले की याच्यावरती पहिला भगवा ध्वज फडकावायचे, म्हणून जरा इतिहासामध्ये विजयस्तंभ.
फडकवला जायचं.
आणि तसंच इकडे खाली हा खिडक्यांना डिझाईन वाला दिसतो गोलाकार बघा समोर, हे राण्यांचे बाल्कनी आहे बघा.
महाराजांच्या गडावरती सहा राण्या राजा त्यांना हवेशीर बसण्याचे ठिकाण होतं. आणि आता आपण ज्याच्यामध्ये उभा आहोत हे आपल्या राजांची सज्जा गॅलरी बाल्कनी, आपल्या घराच्या पुढच्या बाजूला असते ना तशी गडाची पुढची बाजू. राजा हवेशीर किंवा टेहळणीसाठी ते बसायला यायचे. आणि त्या काळात त्या तिन्ही मनोऱ्यांमध्ये एकाच वेळेस तीनशे साठ दिवे पणत्या लावल्या जायचे बघा. आणि आतमधून मखमली पडद्याने पैठणी कापडाने सजवलेले हे मनोरे, या मनोऱ्यांचं वैभव पाहून राजांचं वैभव कसं असेल अशी त्या काळात राजाची कल्पना केली जायची बघा. समोर शेवटला एक टोक दिसतं बघा खाली तिकडे कोपऱ्यामध्ये भगवत उजवाला दिसतं का? टकमक टोक, कडेलोट पॉईंट. टकमक का म्हटलं, टोकाची खोली आहे बाराशे पन्नास फूट. तुम्ही टोकावर गेलात खरोखर खालची दरी पाहून आपल्याला टकमक पाहावं लागतं, चक्कर आल्यासारखं वाटतं म्हणून टकमक टोक. कडेलोट म्हणजे त्या काळात गुन्हेगारांचा फितुरांचा गुन्हा कबूल नाही झाला की अशा गुन्हेगारांचा तिथून पोत्यात भरून कडेलोट करायचे. परंतु आपल्या राजांच्या काळात एकाचाही कडेलोट झालेला नाही बघा. परंतु एक दंतकथा घडलेली आहे, राजे दररोज त्या टोकावरती मासाहेबांचं दर्शन घ्यायला यायचे. ठरल्या वेळेप्रमाणे घंटानाद बेल झाली की राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब वाड्याच्या बाहेर यायच्या. महाराज टकमक टोकावरतून मुजरा करायचे. एक दिवस महाराज मुजरा करून परत फिरताना महाराजांच्या अंगावरती छत्र पकडणारा एक सेवक होता. जोराची हवा आली तसं तो वरती उडून गेला. महाराजांना म्हटलं, महाराज बाजूला.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, ह्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय.